नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग दोन वर चर्चा करतोय आणि परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधला हा चौथा प्रश्न आहे. हा प्रश्न आहे प्रमाणाचे मुलभूत प्रमेय या संकल्पनेवरती आधारित. तर संकल्पना खूप महत्वाची आहे. प्रमाणाचं मुलभूत प्रमेय ऍक्च्युली हे प्रमेय म्हणून सुद्धा तीन ते चार मार्काला येऊ शकतं किंवा या प्रमेयावर आधारित काही गणित एक दोन मार्काला आपल्याला विचारले जातात किंवा कधी कधी तीन ते चार मार्कांच्या प्रश्नांमध्ये या प्रमेयाचा वापर आपल्याला करावा लागतो. तर अशा प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारे या प्रमेयाचं सूत्र तयार करायचं यावर चर्चा करूयात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण काय बघतोय की काही महत्वाचे गुणधर्म, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक गुणधर्म बघतोय, त्या गुणधर्मावर आधारित सूत्र बघतोय आणि त्याचबरोबर त्या गुणधर्मावर आधारित विचारलेले जे काही प्रश्न आहेत त्यावर चर्चा करतोय. आता प्रमाणाचं मूलभूत प्रमेय म्हणजे तसं ते प्रमेय नाही मी सांगणार तुम्हाला, फक्त ह्या प्रमेयावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात. आता समजा ही एक आकृती आहे माझ्याकडे, आता नीट या आकृतीकडे बघा. या आकृतीमध्ये मला त्रिकोण एबीसी दिलाय, बरोबर. एबीसी मध्ये इथं पी आहे, क्यू आहे आणि पी क्यू समांतर बीसी आहे. तर अशी आकृती दिसली की सूत्र कसं तयार करायचं, अशी आकृती दिसली की गुणधर्म कुठला वापरायचा हे आपल्याला माहिती पाहिजे. भूमितीवरून आकृतीवरून सूत्र, भूमितीमध्ये आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. आता अशी आकृती आली तर सूत्र कसं तयार होईल बाबा? बघा, या दोन समांतर रेषा, त्याच्या समोर आहे बिंदू ए, मग ए पासून सूत्र लिहायला सुरुवात करायची. ए पासून एकदा ही बाजू बघायची. बघा ही बाजू काय, एपी छेद पीबी, या बाजूला एपी आणि पीबी हे गुणोत्तर मिळते. तर इथं सूत्र काय तयार होणार, एपी छेद पीबी, आणि पलीकडच्या साईडला कसं होणार, ए क्यू छेद क्यू सी. इथं सूत्र तयार झालं ए क्यू छेद क्यू सी. म्हणजे ही जी आकृती आहे या आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. समजा आकृती मी बदलली, नाव बदललं, पी क्यू आर इथं घेतलं, इथं एस टी घेतलं, फक्त समांतर पाहिजे बरं का, एस टी आणि क्यू आर एकमेकांना समांतर पाहिजे तरच प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरता येईल. जर ही दोघे एकमेकांना समांतर नसतील तर इथं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपल्याला वापरता येणार नाही. ओके, तर आता बघा या ठिकाणी काय सूत्र तयार होईल, जसं इथं एपी छेद पीबी बरोबर ए क्यू छेद क्यू सी तयार झालं, तसंच इथं पी एस छेद एस क्यू आणि पी टी छेद टी आर, इथं लिहायचं पी एस छेद एस क्यू बरोबर पी टी छेद टी आर. तर असं आपल्याला या ठिकाणी सूत्र तयार करता आलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो बाकी जास्त काही नाहीये. आता आपण पुढे बघा आणखी एक फॉर्म्युला या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करू, एक वेगळ्या प्रकारचा. बघा म्हणजे याच पद्धतीने, म्हणजे याच गुणधर्मावर आधारित फक्त जरा आकृती वेगळी काढू. वेगळी म्हणजे कशी, असा त्रिकोण एखादा आला, या त्रिकोणामध्ये बघा इथं पी आहे, इथं क्यू आहे, इथं आर आहे, इथं एल आहे आणि इथं एम आहे. ठीक आहे, आता सूत्र कसं तयार होईल, मगाच्या आकृतीमध्ये अशी समांतर रेष होती, आता या दोघी जणी एकमेकांना समांतर आहे, ही रेषा आणि ही बाजू समांतर आहे. मग सूत्र तयार करताना बघा दोन समांतर रेषांच्या समोर असलेला पॉइंट पी पासून सुरुवात करायचं, पी एम छेद एम क्यू बरोबर पी एल छेद एल आर. बघा पी एम छेद एम क्यू बरोबर पी एल छेद एल आर झालं सूत्र. आकृती कशीही आली मित्रांनो, सूत्र आपल्याला तयार करता आलं पाहिजे. बघा इथं आहे ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, ई आहे, काही पण नावं असतील. आता काय सूत्र तयार होईल, दोन समांतर रेषांच्या समोर इथं बी बिंदू आहे, मग बी पासून सुरुवात करायची. बीडी छेद डी ए बरोबर बीई छेद ई सी. काय बीडी छेद डी ए बरोबर बीई छेद ई सी. तर हे तुम्ही लिहून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सूत्र तयार करायचंय. आता आपण गणित या ठिकाणी कसं विचारलं जातं ते आपण बघूया. चला गणित बघू कशी विचारली जातात. तर बघा मित्रांनो, गणित कशी विचारली जातील, साधी गोष्ट आहे. अशा प्रकारचा कुठलाही एखादा त्रिकोण असेल, एस एम आर म्हणा, या या त्रिकोणाचं नाव काही असू शकतं, एस एम आणि आर. आणि या त्रिकोणामध्ये ही जी एल रेषा आहे, जी रेषा त्रिकोण एबीसीच्या बाजू एस एम ला बिंदू पी मध्ये छेदते आणि बाजू एस आर ला बिंदू क्यू मध्ये छेदते, आणि त्याचबरोबर इथं देतील चार देतील आणि त्याच्यानंतर इथं देतील सहा, त्याच्यानंतर दहा देतील आणि या एक्स ची किंमत काढायला सांगितली जाईल. तर एक्स ची किंमत काढायची, तर किंमत काढताना डायरेक्ट सूत्र नाही लिहायचं. सूत्र तुम्हाला माहिती आहे आता कसं लिहायचं, एस पी छेद पी एम बरोबर एस क्यू छेद क्यू आर असं सूत्र लिहायचं तुम्हाला माहिती आहे. फक्त लिहिताना काय लिहायचं, त्रिकोण एस एम आर मध्ये, त्रिकोण एस एम आर मध्ये रेषा एल, बाबा आपल्याकडे रेषा एल समांतर बाजू, रेषा एल जी आहे ती बाजू एम आर ला समांतर आहे, बरोबर. रेषा एल बाजू एम आर ला समांतर असेल म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, म्हणून प्रमाणाच्या म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, बरोबर, प्रमेयानुसार. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार काय सूत्र तयार होईल, मगाशी आपण बघितलं कसं तयार करायचं सूत्र, एस पी छेद पी एम बरोबर एस क्यू छेद क्यू आर. काय, एस पी छेद पी एम बरोबर एस क्यू छेद क्यू आर. अशा प्रकारे सूत्र तयार करायचं. फक्त डायरेक्ट सूत्र नाही लिहायचं. होतं काय माहितीये का, आपले मित्र डायरेक्ट सूत्र लिहितात आणि डायरेक्ट सूत्र लिहिल्यामुळे काय होतं प्रॉब्लेम, हे तुम्ही काय गुणधर्म वगैरे लिहित नाही, कुठला गुणधर्म वापरला या गोष्टी न लिहिल्यामुळे कधी कधी अर्धा मार्क जाऊ शकतो. ठीक आहे, आता या सूत्रात आपण किमती टाकू बाबा, काय ज्या काही किमती असतील त्या किमती आपण या सूत्रामध्ये टाकून घेऊयात. बघा आता मला सांगा एस पी किती आहे, चार, एस पीच्या जागेवर चार, पी एमच्या जागेवर सहा, एस क्यूच्या जागेवर दहा आणि क्यू आरच्या जागेवर एक्स. आता तिरकस गुणाकार बघा, चार गुणिले एक्स चार एक्स बरोबर दहा गुणिले सहा दहा सहा दहा साठ, साठ आलं. एक्स आपल्या जागेवर, साठ आपल्या जागेवर, चार गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले, एक्स बरोबर साठाला जर चाराने भाग लावला तर पंधरा. तर अशा प्रकारे आपल्याकडे एक्स बरोबर किती येईल, पंधरा. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवावं लागेल. एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, याच्यानंतर आणखी एक प्रश्न घेऊ. या गुणधर्माची तयारी चांगली झाली पाहिजे, त्याच्यामुळे आपण आणखी एक प्रश्न घेऊयात. बघा या ठिकाणी आता या आकृतीमध्ये बघा, तर ही आकृती तुम्हाला दिसते.
नोव्हेंबर दोन हजार वीस ला आलेला प्रश्न, बाजू डीई समांतर किंवा बाबा रेखा रेषा डीई समांतर रेष डीई समांतर रेख डीई समांतर बाजू बीसी. आता एडी बरोबर सहा आहे, डीबी बरोबर नऊ आहे, एसी बरोबर सात पॉईंट पाच आहे, तर एई आपल्याला काढायचं. फक्त लिहायचं त्रिकोण ए बी सी मध्ये, या त्रिकोणामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याकडे काय दिलंय, बाजू डीई समांतर बाजू बीसी असं आपल्याला दिलंय. ओके, मग म्हणून कुठलं प्रमेय वापरणार, म्हणून प्रमाणाच्या म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार मूलभूत प्रमेयानुसार प्रमेयानुसार प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार सूत्र काय तयार होणार, एडी छेद डीबी बरोबर एई छेद ईसी, बरोबर एडी छेद डीबी बरोबर एई छेद ईसी. आता एडी काय सहा, डीबी किती नऊ, इथं लिहायचं सहा छेद नऊ. एई किती माहिती नाही, एई आपल्याला काढायचंय, एईच काढायला सांगितलं आणि ईसी दिले सात पॉईंट पाच. आता तिरकस गुणाकार, एई गुणिले नऊ, नऊ एई बरोबर, आणि सहा गुणिले सात पॉईंट पाच. आता सात पॉईंट पाच ला सहा ने गुणा, सहा पंचे तीसाचे शून्य, हातच्या आला तीन, एक पॉईंट घेतला, सहा सकोम बेचाळीस, त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस, किती आलं उत्तर पंचेचाळीस पॉईंट शून्य म्हणजे पंचेचाळीस. नऊ एई बरोबर पंचेचाळीस. आता नऊ गुणिले पलीकडे गेले भागिले, मग एई बरोबर पंचेचाळीस भागिले नऊ, मग एई बरोबर नवा पाचचा पंचेचाळीस, म्हणजे एई बरोबर किती आले पाच आले. तर अशा प्रकारे आपल्याला ही गणितं सोडवता येतील, एकदम सोपं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे हा गुणधर्म वापरायचा. मी बाजूला होतोय, हे लिहून घेऊ शकताय. तर बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रमाणाचं मूलभूत प्रमेय या संकल्पनेवर आधारित कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर चर्चा केली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक नवीन गुणधर्म बघूयात आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला एक गणित विषय अवघड जात असेल, गणित भाग एक आणि दोन, तर काळजी करायची गरज नाही. आपला ॲप आहे, ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. कोर्सचं नाव आहे दहावी गणित भाग एक आणि दोनचे महत्वाचे प्रश्न, बरोबर. आणि आपल्या ॲपचं नाव आहे creative math Marathi. Creative math Marathi हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकताय किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर या लिंकवर जाऊन किंवा प्ले स्टोअरवर जाऊन ॲप डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये हा कोर्स जो आहे तो परचेस करा मित्रांनो. हा कोर्स परचेस केल्यावर काय आहे या कोर्समध्ये, तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, त्याचबरोबर दोन हजार सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेला कसे प्रश्न येऊ शकतात यावर चर्चा केली. तसेच आठवड्यातून तीन दिवस आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो, बरोबर. कोर्स परचेस केला तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण अटेंड करायला मिळतील आणि महत्वाच्या व्हिडिओज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघता येऊ शकतात बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. आणि हा कोर्स फक्त एकोणपन्नास रुपये, फक्त एकोणपन्नास रुपये प्रतिमहा तुम्हाला भरायचे आहेत.
आणि अभ्यास करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर कोर्स नक्कीच तुम्ही हा परचेस करा आपल्या ॲपवरती जाऊन आणि चांगल्या व्हिडिओ बघा आणि अभ्यास करा आणि चांगल्या मार्कांनी पास व्हा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.